गर्भवतींचे धूम्रपान करणे हे बाळासाठी धोकादायक हे तुम्हाला माहिती आहे का? आजकालच्या युगामध्ये पुरुषांबरोबर बरोबरी करता करता स्त्रिया किंवा मुली किंवा ऑफिसमधल्या स्त्रियासुद्धा धूम्रपान म्हणजे सिगारेट ओढणं चालू केलेलं आहे. आणि तुम्हाला कल्पना नाही याचे इतके वाईट परिणाम होत आहेत गर्भधारणेवरती. कारण गर्भ असणं एका स्त्रीला आणि मातृत्व हे एक वरदान आहे आपल्याला. तर मला त्यांना सर्वांना हे सांगायचं आहे की सिगारेट ओढणं हे स्त्रियांसाठी अयोग्य आहे, कारण स्त्रीमध्ये गर्भधारणा करायची शक्ती आहे आणि त्यामुळे ती बाळ जन्माला घालते. आणि जर तुम्ही सिगारेट ओढत असाल किंवा धूम्रपान करत असाल तर कृपया ते करणं थांबवावं, कारण त्याचे अतिशय वाईट परिणाम गर्भधारणेपूर्वी किंवा गर्भधारणेत केलेल्या धूम्रपानामध्ये होतं आणि त्यामुळे गंभीर न्यूरोलॉजिकल कंडिशन्समध्ये त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतात. आणि जे काही तुमचं बाळ, जे नवजात जे बाळ असतं त्याचं वजन किंवा प्री मॅच्युअर बेबी होण्याची शक्यता ही जास्त असते. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला विविध प्रकारचे म्हणजे सेप्सिस आणि फेफरे येणे किंवा आणखीन काही गंभीर समस्या आणि ह्याचं प्रमाण 9.5 इतकं वाढलेलं आहे. तेव्हा मला तुम्हा सर्वांना, स्त्रियांना, युवतींना हे सांगायचं आहे की कृपया धूम्रपान करणं सोडा. तरुण वर्ग आहे मुलांचा, त्यांनासुद्धा मी हे सांगत असते की तंबाखू खाणं सोडा, कारण त्याच्यामुळे तोंडाचे विविध विकार होत आहेत. आणि आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्येच नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये हे जे प्रमाण आहे तंबाखू खाण्याचं खूप वाढलेलं आहे. आणि अगदी त्याचप्रमाणे स्त्रियांचंसुद्धा धूम्रपान करण्याचं प्रमाण हे अतिशय वाढलेलं आहे. आणि त्यामुळे ज्या गंभीर समस्या निर्माण होत आहेत, जसं की मी तुम्हाला सांगितलं की गर्भधारणेपूर्वी आणि गर्भधारणेदरम्यान जर तुम्ही सिगारेट, सिंगल जरी सिगारेट किंवा दोन जरी सिगारेट तुम्ही ओढत असाल तर त्याचे वाईट परिणाम तुमच्या बाळावरती होतात, गर्भपात होण्याची शक्यता दाट असते. तेव्हा कृपया महिलांनो या विषयाकडे थोडंसं गांभीर्याने लक्ष द्या, असं तुम्हाला मला सर्वांना कळकळीने सांगावंसं वाटतंय.